अभिनेत्री pooja sawant कायमच तिच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असते. तर पूजाची फॅमिली सुद्धा आता चाहत्यांची लाडकी झाली आहे. लग्नानंतर परदेशात असलेली पूजा गणपतीसाठी मात्र भारतात आली. यावेळी तिने फॅमिलीतल्या सगळ्यांना अचानक भारतात येत सरप्राईज दिलं. तर आता पूजाच्या आईचा एक गोड व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात मोदक बनवण्यासाठी तिने चुकून मोमोजचा साचा आणलाय, त्यामुळे त्यांचे मोदक फसलेत.
मग तो ह्याच्यात कसं होणार
आई घेऊन आली. त्याच्यात मी हे ठेवलं आणि त्याच्यात तर ते कसे झाले बघ मोदक दाखवतो.
पण झाले.
हे काय बघू? आई, ते खेळणं आहे आई.
पण पीठ
मोदक बरोबर.
ते मोमोज आहे.
मोदक नाही, मोमोज आहे. ते मी म्हटलं जाऊन मोदक तरी बनवू, पण आज नाही झाले मोदक.
तपास. आई, ते मोमोज तर त्याचे मोदक कसे होतील?
तिने हातावर ते हे केलेलं मग ते त्याच्यात नुसते साच्यासाठी तू हे.
केलं आणि मग त्याच्यात टाकलं. नाही, मी तसंच केलं, ती प्लेट घातली, त्याच्यात भरलं आणि असं वर केलं, तर ते माझा पण मोदक दाखवते.
मोमो झाला.
आणि जा रे पण ते मोमोचं हे मोमो आहे.
हो, मोमो झाला.
मोदकचं नाही आहे हे.
आईची ही झालेली फजिती पाहून पूजाला मात्र हसू अनावर झालंय. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या या साधेपणाचं कौतुक केलंय. तुम्हाला पूजाच्या फॅमिलीची धमाल पाहायला आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.